ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरवाड घरफोडी प्रकरणी अट्टल चोरट्याला अटक, कुरुंदवाड पोलिसांकडून 1.25 लाखाचा ऐवज हस्तगत. हेरवाड तालुका शिरोळ येथील काळंबवाडी वसाहतीतील घरफोडी प्रकरणी कुरुंदवाड पोलिसांनी तातडीने कारवाई करत अट्टल चोरट्याला अटक केली आहे. प्रवीण वसंत चिंदरकर, राहणार हेरवाड, तालुका शिरोळ असं अटक केलेल्या संशयित आरोपीचं नाव असून त्याच्याकडून सुमारे 1,21,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. संशयित आरोपी हा पूर्वीही अनेक गुन्ह्यांमध्ये सहभागी असून तो पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिली.
ही घटना मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. कन्हैया बळवंत पोवार यांच्या काळंबावाडी वसाहतीतील राहत्या घरात त्यांच्या गैरहजेरीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने दरवाजा उचकटून आत प्रवेश केला. घरातील लोखंडी कपाटातील लॉकर चावीने उघडून त्यामधील सोन्याची ठुसी, कानातील सोन्याची वेल आणि सोन्याची अंगठी असा सुमारे 1.21 लाखाचा मुद्देमाल चोरून नेल्याप्रकरणी कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, सागर खाडे, अनिल चव्हाण, संतोष साबळे, अविनाश जडे, सचिन पुजारी, नितीन साबळे यांनी खबऱ्यांमार्फत माहिती गोळा केली. परिसरातील CCTV फुटेजची तपासणी करत असताना प्रवीण चिंदरकर याच्यावर संशय बळावला. पोलिसांनी सापळा रचत त्याला अटक केली आणि त्याच्याकडे कसून चौकशी केली असता चोरीच्या घटनेची कबुली मिळाली. या कारवाईतून पोलिसांनी चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपासात या आरोपीने कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात आणखीन काही चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्यामुळे पोलिसांकडून अधिक तपशीलवार तपास सुरू असून आणखीन काही गुन्ह्याचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.